नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय मजेशीर आणि कुरकुरीत रेसिपी बघणार आहोत, तर ती म्हणजे तांदळाचे कुरकुरे. लहान मुलांचे अतिशय प्रिय असे कुरकुरे, तर तेही तांदळापासून कसे बनवायचे, बनवायला अतिशय सोपी आहे. तर हे कुरकुरे आता कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. जास्त साहित्याची गरज नाही आणि जास्त झंझटसुद्धा नाही. तर ही रेसिपी बनवायला आपण रेशनचे तांदूळ घेतलेले आहे एक वाटी, ते स्वच्छ धुवून काढले आहे. 3 वेळा पाणी टाकून टाकून स्वच्छ धुवून काढलेले आहे. आता कुकर घेतला आहे, कुकरमध्ये हे तांदूळ टाकलेले आहे आणि जेवढे तांदूळ आहे त्याच्या 5 पट पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी तांदळासाठी 5 वाट्या पाणी. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि 7 ते 8 शिट्ट्या होईपर्यंत हे तांदूळ मी शिजवून घेतलेले आहे. म्हणजे आपल्याला 7-8 शिट्ट्या होईपर्यंत हा भात शिजवायचा आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं आणि रवीच्या साहाय्याने हा भात आपल्याला असा मॅश करायचा आहे. इतर साहित्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा पापडखार. यामध्ये आपण जाळ कुटलेली लाल मिरचीसुद्धा टाकू शकतो, परंतु आपण ही रेसिपी आज खास लहान मुलांसाठी बनवत आहोत म्हणून यामध्ये लाल मिरची मी घेतलेली नाही. आता परत आपण मस्त मॅश करून घेत आहोत. तर हे मिश्रण तुम्ही असं म्हणाल की आपण मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकतो, परंतु नाही, आपल्याला हे जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं हे रवा ठेवायचं आहे, जेणेकरून याचे कुरकुरे खाताना कुरकुरीत लागतील, मध्ये मध्ये थोडंसं आपल्याला कण्या कण्या लागतील. असे कुरकुरे खाताना मस्त मजा येते. त्यानंतर आता छोटी वाटी आहे तर ती पाव वाटी मी तीळ टाकलेली आहे. परत मस्त आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. जसं पाहिजे तसं मिश्रण तयार झालेलं आहे, परफेक्ट मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर याला घोटायला मला 4 ते 5 मिनिट वेळ लागलेला आहे. परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा, असंच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. त्यानंतर एखादं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे आपलं सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. कुरकुरे बनवायला दुधाची पिशवी जर असेल तर ती परफेक्ट होते, परंतु माझ्याकडे दुधाची पिशवी नसल्यामुळे अशा प्रकारची पिशवी आहे तर ती मी घेणार आहे. त्याचा एक कोपरा कट करून घेणार आहे. त्यानंतर अशा प्रकारचे पायपिंग कोन बाजारामध्ये विकत मिळतात, तर तेही तुम्ही घेऊ शकता. बस त्याचं जो टोक आहे ते कापायचं आहे. आपल्याला कुरकुरे किती जाड बनवायचे आहे त्यानुसार समोरचं टोक कापायचं आहे. त्यानंतर ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये पिशवी ठेवायची, एखादा चमचा घ्या, तो ओला करून कुरकुऱ्याच्या मिश्रणामध्ये बुडवा, जेणेकरून बघा चमच्याला काही चिटकत नाही. तर प्रत्येक वेळी चमचा थोडासा ओला करायचा आणि हे मिश्रण ग्लासामध्ये टाकायचं.
अशाच प्रकारे आपण जी दुसरी पिशवी घेतलेली आहे त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकणार आहे आणि दोन्ही पिशवीमध्ये मिश्रण टाकून झाल्यानंतर याला पूर्णपणे यातील हवा काढून टाकायची आहे. अशा प्रकारे दाबून दाबून हवा काढायची आणि हे मिश्रण टोकाजवळ आणायचं आणि रबर लावून पॅक करायचं. असं जर तुम्ही केलं नाही तर कुरकुरे टाकताना त्यामध्ये हवा असली तर ते हवा निघू शकते आणि कुरकुरे तुटू शकतात. तर बघा, आता रबर लावून दोन्ही कोन मी आता तयार करणार आहे. दोन्ही पिशव्यांमध्ये कुरकुरेचं मिश्रण टाकल्यानंतर अशा प्रकारे कुरकुरे थोडेसे काढून बघा, म्हणजे ते किती जाड होतात, बारीक होतात, त्यानुसार परत आपण हे टोक कापू शकतो आणि थोडंसं मोठं करू शकतो. तर आता कोन आपले मस्त तयार झालेले आहे आणि कुरकुरे करायला आपण रेडी आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही आता कुरकुरे करायचे आहेत. दोन्ही कोन तयार झालेले आहेत. आता एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे आणि त्यावरती अशा प्रकारे मी कुरकुरे टाकत आहे. खूप सोपी पद्धत आहे, लहान मुलंही सहज करू शकतील अशी ही पद्धत आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यापेक्षा मोठे साईजमध्ये तुम्ही कुरकुरे टाकू शकता. रेसिपी सोपी आहे, तितकीच खायला भन्नाट चवीची आहे. कुणालाही करता येईल इतकी ही सोपी रेसिपी आहे. लहान मुलंसुद्धा अशा प्रकारचे कुरकुरे करू शकतील, तुम्हाला मदत करतील. तर बघा, लहान कुरकुरे करा किंवा मोठे करा, नंतर तुम्ही ते तोडून छोटे छोटे बनवू शकता. तर अशा प्रकारे कुरकुरे आपले मस्त पाडून झालेले आहेत, तयार झालेले आहेत. तर ते आता आपण मस्त कडकडीत उन्हामध्ये 1 ते 2 दिवस सुकवायचे आहे. तर बघा, सुकल्यानंतर कुरकुरे असे दिसतात. आता हे काढायचे कसे? प्लास्टिकच्या पिशवीचे दोन्ही बाजूचे टोकं आपल्याला पकडायचे आहेत, दोन्ही भाग पकडायचे आहे आणि थोडे थोडे हलक्या हाताने ते खेचायचे आहे. ज्याप्रमाणे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, हा एक भाग पकडला आहे आणि दुसरा समोरचा भाग पकडला आहे. हातामध्ये दोन हातामध्ये दोन भाग पकडलेले आहे आणि हळूहळू ते खेचत आहे, जेणेकरून हे कुरकुरे सैल होतील आणि सहज निघतील. तर बघा, पटकन सहजासहजी हे कुरकुरे निघतात. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट आपण हे कुरकुरे आता काढणार आहोत. त्यानंतर परत मी एक दिवस मस्त उन्हामध्ये हे सुकवून घेणार आहेत.
रेसिपी जर तुम्हाला आवडली तर अवश्य करून बघा. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर ते खूप खुश होतील. 2 दिवसामध्ये कुरकुरे छान सुकलेले आहेत. तर आता आपण तळून बघू की कुरकुरे कसे झालेत म्हणून. तळायच्या आधी एका कुरकुऱ्याचे 2 तुकडे करणार आहे, कारण हे खूप लांब आहेत तर ते तळताना थोडासा त्रास होऊ शकतो. तर बघा, अशा प्रकारे एका कुरकुऱ्याचे 2-2 तुकडे करून मी तळायला घेणार आहे. गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये जास्त तेल घेतलं नाही, म्हणजे सांगायचं तात्पर्य जास्त तेलही घ्यायची गरज नाही. थोडंसं तेलातही तुम्ही कुरकुरे तळू शकतात. तेल मस्त गरम करा आणि कुरकुरे टाका. तर बघा, अशा प्रकारे मस्त कुरकुरे फुलतात. दुपटीने तिपटीने हे कुरकुरे फुलतात आणि कुरकुरीत होतात. नावाप्रमाणे ते कुरकुरीत होतात. आणखी परत तुम्हाला थोडेसे तळून दाखवते. तेलात टाकताच ते फुलायला लागतात, कुरकुरीत व्हायला लागतात. मस्त तळून झालेले आहेत. फक्त खालचे वर करायचे आणि काढून घ्यायचे. आणि सर्व करताना तुम्ही यावरती चाट मसाला टाकू शकता, लाल मिरची पावडर टाकू शकता, आमचूर पावडर टाकू शकता. ते कसे खायचे ते आपल्या आवडीनुसार आहे. टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा आमरसासोबतही खाऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी तसेच उन्हाळी वाळवणीच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असते. तर तुम्हाला आवड असेल, इच्छा असेल बघायची तर तुम्ही बघू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा, कुरकुरे मस्त तळून झालेले आहे. त्याच्यावरती मी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, खाऊन बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.